नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात पारंपरिक खान्देशी तसेच वर्हाडी पद्धतीच्या अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशा मुगाच्या एडण्या आणि त्यासोबत खायला चटकदार अशी पुदिना चटणीची रेसिपी. रेसिपी खूप सोपी आहे, एडण्या खूप पौष्टिक आहे. चला तर बघूयात आता याची कृती.
mugachi edani किंवा मुगाचे धिरडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कप सालीसह मूग डाळ. मूग डाळ मी 4 ते 5 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि 2 कप मूग डाळीसाठी आपल्याला लागणार आहे 2 टेबलस्पून तांदूळ. तांदूळ देखील पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता आपण यातील पाणी निथळवून घेऊया. डाळ तांदळातील पाणी मी निथळवून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. चवीनुसार हिरवी मिरची घेऊया. 1 टीस्पून बडीशोप, 1 टीस्पून जिरे घेऊया. एक छोटी वाटी भरून कोथिंबीर घालणार आहे. भिजवलेले तांदूळ देखील घालूया आणि ही डाळ घालू. 1-2 बॅचमध्ये आपण ही डाळ आता छान वाटून घेऊया. यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी घाला आणि छान बारीक वाटण करूया. हे बघा, मूग डाळ आणि तांदूळ छान वाटून झाले. आता आपण हे काढून घेऊया. उरलेली मूग डाळ देखील याच पद्धतीने वाटून घेते. तुम्ही डाळीऐवजी इथे भिजवलेले हिरवे मूग देखील वापरू शकता. हे बघा, सर्व डाळ मी वाटून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे आणि ते देखील यामध्ये घातलं. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, अर्धा टीस्पून हळद आणि हे छान मिक्स करून घेऊ. एडणीचं जे मिश्रण आहे हे खूप पातळ नको आणि खूप घट्ट देखील नको, सहज पसरवता आलं पाहिजे असं आपल्याला हे हवं आहे. खरं तर गावाकडे जेव्हा मुगापासून मुगाची डाळ बनवली जायची, ती डाळ बनवताना त्यामध्ये भरपूर अशी कणी तयार व्हायची किंवा कनोर तयार व्हायचा. त्या कण्यांचं काय करायचं, मग त्या कण्या भिजवून आजी या प्रकारे त्याच्या एडण्या बनवायच्या. किंवा माझी आजी तर जे नवे मूग आहे किंवा तयार झालेले जे मूग आहे ते मूग दळून त्याचं पीठ करून ठेवत असे. म्हणजे शेताच्या घाईमध्ये पिठात अगदी पटकन हे सर्व साहित्य टाकून झटपट एडण्या तयार करता यायच्या. ह्या ज्या आपण डाळ भिजवून किंवा कनोर भिजवून केलेल्या एडण्या आहे ह्या कुरकुरीत अशा होतात आणि पिठापासून बनवलेल्या ज्या एडण्या आहेत त्या अगदी मऊ लुसलुशीत अशा होतात. कुठल्याही पद्धतीने तुम्ही करून बघू शकता. बघा, हे छान मिक्स झालं, थोडं घट्ट वाटते आहे. यामध्ये थोडं पाणी टाकूया.
आता ह्याची कन्सिस्टन्सी ठीक आहे. त्यानंतर पुदिना चटणी बनवून घेऊ. पुदिना चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मूठ भरून पुदिन्याची पानं आणि तेवढाच कोथिंबीर लागणार आहे. जेवढा पुदिना तेवढाच कोथिंबीर घेतला आहे. पुदिना आणि कोथिंबीर निवडून पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि पुदिन्याची पानं देखील घालू. साधारण 3 टेबलस्पून खोवलेलं ओलं नारळ घालूया. 3 ते 4 लसूण पाकळ्या, चवीनुसार हिरवी मिरची घालूया. अर्धा टीस्पून जिरे पूड, चवीनुसार मीठ घालूया आणि चवीनुसार लिंबाचा रस. मोठं लिंबू आहे म्हणून मी इथे पाव लिंबाचा रस घालत आहे, लहान असेल तर अर्ध्या लिंबाचा घाला. तुम्हाला जर चटणीमध्ये गोड आवडत असेल तर इथे तुम्ही थोडा गूळ देखील घालू शकता. आज मी गूळ न घालताच ही चटणी बनवणार आहे. 3 ते 4 बर्फाचे तुकडे घालूया आणि थोडंसं पाणी घालून हे छान बारीक असं वाटून घेऊया. चटणी छान वाटून झाली, आता आपण ती काढून घेऊया. बघा किती छान हिरवा रंग याला आला आहे. चटणी वाटताना यामध्ये लिंबू घालणं आवश्यक आहे. थोडं लिंबू आणि थोडे बर्फाचे तुकडे जर घातले तर चटणी अगदी दीर्घकाळासाठी छान अशीच हिरवी राहते. यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी घालूया. पाव टीस्पून काळं मीठ घालूया. काळं मीठ नक्की घाला, ह्याची चव खूप छान येते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. एडणी भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. ह्यावर आपण थोडं तेल घालूया. तेल जरा पसरवून घेऊ. तवा चांगला गरम झाला की त्यावर आता हे येडणीचं मिश्रण घालूया. पसरवून घेऊ. आता मध्यम आचेवर आपल्याला हे एडणे छान खरपूस भाजायचे आहे. हे बघा, वरच्या बाजूनी हे धिरडं किंवा एडणी जरा सुकली. आता यावर आपण तेल घालूया आणि हळूच आता ह्याची आपण बाजू पलटून घेऊ.
बघा किती छान रंग याला आला, अगदी खमंग या एडण्या लागतात. दोन्ही बाजूनी आता छान कुरकुरीत अशा ह्या एडण्या भाजून घेऊ. बघा एडणी दोन्ही बाजूनी किती छान भाजून झाली. आता आपण ही काढून घेऊया. अजून एक एडणी तुम्हाला घालून दाखवते. एडणीचं मिश्रण घालू आणि अगदी पटपट आपल्याला हे पसरवायचं आहे. डोशापेक्षा जाडसर ह्या एडण्या घाला. हे बघा एडणी वरच्या बाजूनी सुकली. आता यावर थोडं तेल घालूया आणि हळूच आता याची बाजू आपण पलटून घेऊ. बघा किती छान जाळी याला पडली. तवा एक वेळा नीट तापला, चांगला सरावला की एडण्या खूप मस्त होतात. दोन्ही बाजूनी आता ही एडणी देखील मी छान भाजून घेते. एडणी दोन्ही बाजूनी छान भाजून झाली आहे. आता आपण ही देखील काढून घेऊ. गरमागरम अतिशय चविष्ट अशी mugachi edani तयार आहे. हे बघा ही एडणी तुम्ही कोथिंबीर पुदिन्याच्या चटणी बरोबर खाऊन बघा, अप्रतिम लागते. किंवा ह्या लसूण खोबऱ्याच्या सुक्या चटणी बरोबर, शेंगदाण्याच्या ओल्या चटणी बरोबर देखील मुगाच्या एडण्या खातात. मस्त अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.